रायगड जिल्ह्यामध्ये सात आमदारांपैकी तीन आमदार हे सेनेचे आहेत तर राष्ट्रवादीचा एकच आमदार आहे असं असताना देखील राष्ट्रवादीनं जे काही वातावरण निर्माण करू पाहते त्यावर त्यांनी उचित विचार करावा असं आमदार महेंद्र दळवी यांनी वक्तव्य केलंय भरत गोगावले यांनी जे विधान केलंय ते आमच्या पक्षाची लाईन असते मात्र राष्ट्रवादीचे जे काही प्रवक्ते असं वक्तव्य करत आहेत ते थांबणं गरजेचं आहे सुनील तटकरेंनी सुरू असलेलं कारस्थान थांबवावं असं वक्तव्य महेंद्र दळवी यांनी केलं आहे की या जिल्ह्याच्या सक्रिय राजकारण जी परिभाषा आहे किंवा जे आलेख तयार झाले आहेत त्याच्यामध्ये सात आमदारांपैकी एकच आमदार राष्ट्रवादीचा आहे तीन सेनेचे आहेत तीन भारतीय जनता पार्टीचे आहेत जे काय आत्ता एकंदर वातावरण निर्माण त्यांनी केलं आहे ते त्यांनी उचित विचार करावा अन्यथा आम्हाला अशा पद्धतीची राजकीय राजकीयदृष्ट्या स्वायत्त निवडणुकीमध्ये करावी लागेल हा त्यांना इशारा आम्ही निश्चित दिला तो आमचं कर्तव्य आहे शेवटी कार्यकर्त्यांचं हित जाणून ते आम्ही बोलणं निश्चित यो बरेचसे वरिष्ठ नेते आहेत मंत्री आहेत त्यांनी केलेलं वक्तव्य ही पक्षाची लाईन आहे किंवा ना महायुतीचा तो धर्म म्हणून त्यांनी ते वक्तव्य केलेलं आहे पण स्थानिक लेवलला ज्या घडामोडी तटकेसाहेबांचे कार्यकर्ते किंवा प्रवक्ते बोलून करत आहेत ते थांबलं पाहिजे असं माझं मत आहे आणि हा त्यांना निश्चित सरला आहे